अंबरनाथमध्ये दुचाकी स्वारचा भीषण अपघात, वेळीच उपचार मिळाल्याने प्राण वाचले. अंबरनाथच्या फॉरेस्ट नाका परिसरात आज सकाळी एका दुचाकी स्वारचा भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने असलेल्या दुचाकी स्वार प्रकाश राजपूत यांनी चारचाकी वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या प्रकाश यांनी हेल्मेट परिधान न केल्याने त्याच्या डोक्याला आणि नाकाच्या आतील बाजूस गंभीर दुखापत झाली. यावेळी अपघातग्रस्त तरुणाला कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलिसांनी ताबडतोब छाया उपजिल्हा रुग्णालय उपचारासाठी दाखल केले.
की आम्हाला ऑफिसून फोन आला की तुम्ही ऑफिसला या, आज सव्वीस जानेवारी आहे, रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे. त्या संदर्भात आम्हाला ऑफिसला बोलवलं. आम्ही ऑफिसला गेलो तर रस्त्यात फॉरेस्ट नाका येथे कार आणि बाईकचा अपघात झाला होता. तर तो इसम जो बाईकवाला तर डोक्यातून नाकातून रक्त येत होता. तर अशा वेळी पब्लिकने कोणी सपोर्ट नाही केला. तर माझं एक कर्तव्य होतं, मी ड्युटी होतो, त्याला गाडीत टाकून अ, छाया हॉस्पिटल ॲडमिट केलं. नाही, डॉक्टरनी आपल्या पद्धतीने चांगली योग्य कारवाई योग्य पद्धत केलं आहे. फक्त रस्ता सुरक्षित चालू आहे तर हेल्मेट सगळ्यांनी वापरा हे सांगायचं आहे फक्त मला.
एक एका एक तासापूर्वी अठरा वर्षाचा मुलगा आहे प्रकाश राजपूत, अं, त्याचं कारसोबत, हा टू व्हीलर होता आणि कारसोबत त्याचं थोडं ऍक्सिडेंट झाला आणि ऍक्सिडेंट झाल्यामुळे या पेशंटला जास्त लागले. जास्त लागलं म्हणजे काय की आमच्या मेडिकल भाषेमध्ये त्याला सी एल डब्ल्यू म्हणतात, कंट्यूज लॅसरेटेड वुंड. हे नाकाच्या आतल्या बाजूला लागलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं ओठ असतात, ओठाच्या आतल्या बाजूला पण त्याला टाके पडले. दुसरी गोष्ट म्हणजे नाकातून रक्तस्राव जास्त होत होता. नाकातून रक्तस्राव जास्त झाला तर मेंदूला पण मार लागण्याची शक्यता असते. आम्ही स्टिचेस टाकले, इंजेक्शन, टी टी आणि जे पेन किलर वगैरे असतं ते दिलं आणि आयब्रोज म्हणजे राईट आयब्रोला पण टाके पडले, ते पण आम्ही टाके टाकले. आणि फक्त रक्तस्राव नाकातून झाल्यामुळे मेंदूला मार लागण्याची शक्यता रूल आउट करण्यासाठी आम्हाला सेंट्रल हॉस्पिटलला सी टी स्कॅन करण्यासाठी पाठवण्याचं आहे. बाकी तो सध्या स्टेबल आहे आणि जी फॉर्मॅलिटी असते ज्याला आपण एम एल सी म्हणतो ती पण आम्ही केलेली आहे आणि एम एल सी रजिस्टरमध्ये नोंद पण झालेली आहे. जखमीचे नाव प्रकाश राजपूत, जवळपास अठरा वर्षे अप्रॉक्सिमेटली वय आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.